अगं सॉरी. अगं काय रे देवा, काय आता दुसऱ्यांदा असं झालंय माहिती माझ्याकडून. का गं ढगात? अगं नाही गं, मी आले ना तुला ढगात शोधायला वेडी. मी पटकन live बंद केलं, म्हटलं हिला आधी घेऊन येते, हे काय झालं म्हटलं. आणि ते सोड, दुसऱ्यांदा झालंय ना असं. तेव्हा तर गोष्ट वेगळी होती, तेव्हा ते टाईप करत होते ना, तेव्हा ते इकडचं बोट तिकडे झालं. पण आता काय माहिती कसं झालं. नको मला ती रंभा. <laughs> रंभा तुला कशाला हवी असणार? रंभा श्रीराम दादा गेले असते तर श्री श्रीराम दादा बोलले असते राहू दे, मी इकडेच राहतो. रंभा भेटली मला. अक्षय welcome Urve madam. हो. चला बाबा, आता मी पाच मिनिटच बोलते आणि बंद करते. अश्विनी, तुला पण तर सकाळी उठायचंय, मला पण उठायचंय. म्हटलं चला एक तास तरी घेते मी. आणि ते ब्ल्यूचं काय सांगत होते माहिती का मी, ते श्रीराम दादा रागवतात अगं, त्यांना ब्ल्यू देत नाही म्हणून. म्हणून मग कुणालाच नाही, तेव्हाच्या तेव्हा देते असं करून मी नाही देत, परत काढलं सगळ्यांचं. बोल बोल केलं ताई, काय केलं? ब्लॉक केलं ताई. कोणाला? हा हा, अश्विनीला चुकून झालं हो सुरेश दादा. तुम्हाला थोडी केले मी ब्लॉक. धन्य हो पूर्वी माता की. हे बघ, हे बघ, आले की नाही बघ, वाटी की कटोरा घेऊन आले ब्ल्यू दे म्हणून. सुरेश दादा, तू कसं आहेस? तुझं मनापासून. अरे किती अभि, अरे किती वेळा स्वागत करशील?
अरे अश्विनी, ह्याला काय, अभिजितला काय प्रत्येक लाईव्हवर स्वागतसाठी अपॉइंट केलंय का आपण? अगं ब्ल्यू काढायचं नाही, राहू द्यायचं. हा. अगं सांगते काय, ते मला सारखे बोलत बसतात, मग मला पण ब्ल्यू दे. आता मगाशी महेश दादांना मी ब्ल्यू दिला, तर ते बोलतात मला पण ब्ल्यू दे म्हणून. म्हणून ठेवत नाही मी ब्ल्यू. केव्हाच मेसेज करत होतो ताई. हा, मग काय झालेलं? मिळत नव्हते मेसेजेस मला, खरंच सांगते, तुमचे मेसेजेसच दिसत नव्हते. अभिजित दादा हाय. श्रीराम भाऊ. श्रुती, तू कशी आहेस? सुरू जेवली का सुरू? चला बाबा, आता झोपते आता. अहो काय श्रीराम दादा, ब्ल्यू ब्ल्यू करताय तुम्ही? आले परत कटोरी घेऊन ब्ल्यू मागायला. श्रीराम भाऊ, ब्ल्यू साठी भांडायचं नाही. अगं अगं मी ह्यांना ब्ल्यू का नाही देत माहितीये का? हे न विचारता उडवून टाकतात माहितीये का? आणि मग ते आता महेश दादांना दिलं काय, कल्याणला दिलं काय, मग ते म्हणतात की मला का नाही देत तू, सगळ्यांना देते ब्ल्यू. असं चालू असतं त्यांचं. ब्ल्यू फक्त ब्लॉक करण्यासाठी नसतो, खूप उपयोगी आहे. त्यांना फक्त उडवायचं माहिती. जयराम कोणाला मांजर म्हणतो? अहो ते हिला हिला श्रुतीला श्रुतीला ते तिला लाडाने, ती बहीण आहे त्यांची, लाडाने तिला माऊ म्हणतात. श्रुती मॅडम, काय करता तुम्ही, जॉब का स्टडी? ते स्टडी करते अक्षय. पाना दे. कशाला पानं पाहिजे तुम्हाला? आता झोपा आता, मी पण झोपते, अश्विनी पण झोपणार आता, सकाळी उठायचं सगळ्यांना. चल बाय अश्विनी, उद्या बोलूया आपण. हं? अं, चला बाय बाय सर्वांना, बाय बाय. ठीक आहे पूर्वी, मला पण सकाळी हो ग साडेपाचला उठावं लागणार ना उद्या, अलाराम लावलाय मी, पण झोप पूर्ण झाली पाहिजे ना, नाहीतर मग दिवसभर झोप येत राहते. पाच वाजता? एवढ्या लवकर कशाला? कितीचं स्कूल आहे? म्हणजे किती वाजता पोचावं लागतं तिथे? मला साडेसहाला निघावं लागणार आहे घरातून. शुभरात्री ताई, तू काळजी घे, आराम कर. हो अभि, हो हो. चल बाय, गुड नाईट, झोप, उद्या बोलूया सर्वांनी. अक्षय बाय, शुभरात्री. छान वाटलं फर्स्ट टाइम तुझ्याशी बोलून. ये उद्या पण लाईव्हला. माझं दुपारी पण असतं लाईव्ह, बारा ते एक मध्ये असतं, तेव्हा ये. हं?
तेव्हा मला एवढं बोलायला नाही मिळत, पण मी या टायमालाच फ्री असते बोलायला. पण फेस लाईव्ह घेते. वेळ मिळाला तर तू ये. मध्ये मध्ये बोलतेस मी, मग बघत असते मेसेज काम करता करता. त्या बोलत नाही, मी अनोळखी आहे त्यामुळे बहुतेक. हा, ओळख होईल की बोलेल बोलेल रे. श्रीराम, तुझा महेश गेला का? हा, महेश दादा गेले, मगाशीच गेले. महेश दादा झोप झोपले ते. Bye madam, good night. Good night Akshay. Purvi good night. Yes yes, good night Ashwini. Shri Shriram दादा good night. Shruti good night. झोप श्रुती, चल उद्या बोलूया आपण. चला बाय सर्वांना, बंद करते हा. ते मी फक्त अश्विनीचं ब्लॉग काढायला गेले पटकन बंद करून, नाही तर तेव्हाच गुड नाईट करणार होते. बाय श्रीराम भाऊ, बाय बाय सर्वांना, बाय बाय.